परळीमध्ये 19 ते 20 वर्षापासून बंद असलेला जनावरांचा बाजार जो आहे तो आजपासून सुरू झाला आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर 1,13,000ची ही म्हैस जी आहे ते विक्री झालेली आहे. माझ्यासोबत स्वतः तुम्ही मालक आहेत. काय खरं तर बऱ्याच वर्षापासून बंद परळीचा बाजार होता, आज सुरू झाला आहे आणि पहिल्यांदा विक्री झाली, नेमकं काय प्रतिक्रिया?
हे बाजारचा चालू होऊन चांगलं झालेलं आहे आणि त्याचा आनंद वाटतो.
या अगोदर म्हणजे तुम्हाला जनावर विक्रीसाठी कुठे घेऊन जावं लागायचे?
गंगाखेड, किनगाव, अंबाजोगाई, उदगीर.
आणि बाकी खरं तर हा परिसर ज्या ठिकाणी हा बाजार भरला जातोय ब्रह्मवारी यार्डामध्ये, हा परिसर पाहता तुम्हाला काय वाटतं नेमकं व्यवस्थित आहे? जनावरांना उतरण्यासाठी, बांधण्यासाठी सगळ्या गोष्टी आहेत का? शेतकऱ्यां जसे पाहिजे तसे आहेत?
हो, चांगल्या गोष्टी आहेत, धक्के आहेत, सगळे व्यवस्थित पटांगण आहे आणि सगळे हौदं पिवदं सगळी शिस्त आहे.
म्हणजे धक्का खूप महत्त्वाचा आहे, कारण की जनावर उतरताना धक्का महत्त्वाचा आहे. एखाद्या वेळेस पायाला वगैरे मार वगैरे लागतो, धक्का व्यवस्थित पण धक्का व्यवस्थित,
धक्का, पाणी, चारा.
आता थोडंसं इकडे या, आम्हाला या म्हशीतली खासियत काय नेमकं सांगा, किती लिटर दूध वगैरे देते?
ही म्हैस थोडी गावरान बेरडमध्ये आहे, ही कमीत कमी 10 एक लिटर दूध देईल.
हे म्हैसीत पूर्ण हा की 10 एक लिटर.
10 एक लिटर दूध देईल.
बर, बाकी तिच्या खानपानाची वगैरे व्यवस्था
हां, खाण्यापान खुराक पाणी हे द्यावंच लागतं ना.
किती खुराक द्यावा लागतो? म्हणजे सकाळ संध्याकाळ 2 टाइम द्यावा लागतोय की एक टाइम?
2 टाईम, सकाळी 2 किलो, संध्याकाळी 2 किलो दिला तरी 10 एक लिटर दूध देईल.
नाही. बरं, बाकी इकडे घेणारे कुठे आहेत? कुठून कोण आलात?
परभणीहून.
परभणीहून आले.
हो, परभणी.
तुम्हाला कसं माहिती झालं परळीच्या बाजाराचं आज उद्घाटन आहे?
व्यापाऱ्यानं सांगितलं.
बर, काय समाधान झालंय काय?
हां,
म्हैस जसं पाहिजे तशी मिळाली का?
पहिला सौदा झाला, समाधान झालं.
बर, गाभण आहे का वेलेली?
नाही, गाभण आहे.
गाभण आहे.
हो,
कधी वेती आहे?
हे एक 8-15 दिवसामध्ये येईल.
8-15 दिवस.
हां,
तुम्हाला काय नेमकं काय समाधान व्यक्त होत आहे?
चांगल्या चांगल्या क्वालिटीचं जनावर आहे, मला पाहिजे तसं जनावर आहे. हो,
काय डोंगर पट्ट्यातलं की ह्याच्यात?
डोंगर पट्ट्यामधलं हळम बेळमचा आहे.
बर, हा मिळालं.
हां.
तुमच्या तिकडे डोंगर आहे का एकदम सप्प आहे, घाट आहे?
डोंगर नाही, काळीची जमीन आहे, काळीची आहे.
काळीची.
हो
मग इकडे डोंगरातलं दोन्हीकडे पण टिकलं जातं जनावर.
हो, टिकलं जातं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर पहिलाच सौदा जो आहे तो या ठिकाणी हा म्हशीचा झाला गेला. 1,13,000ला म्हैस जो आहे तो विकली गेली. परभणीहून आलेले हे शेतकरी आहेत आणि परळीतले हे शेतकरी, या दोघांचा सौदा या ठिकाणी या म्हशीचा झाला गेला आहे आणि खूप आनंदाचं वातावरण जे आहे ते परळीमध्ये परत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.